भयो आमदार कामाचा आहे का? नमस्कार, मी Vijaya Waman. आमदार कामाचा आहे का या सिरीज अंतर्गत आपण जुन्नर विधानसभा मतदारसंघ कव्हर केला, ज्यामध्ये आपण ओतूर, शिवनेरी, हिवरे, ओझर, नारायणगाव या काही भागांमध्ये फिरलो. प्राथमिक जर बघितलं तर ओव्हरऑल आमदार कामाचा आहे का, आमदारांनी 5 वर्षात कामं केली का, 5 वर्षा अगोदर तुम्हाला दिलेले आश्वासनं, प्रचार सभांमध्ये केलेले मोठमोठ्या घोषणा आणि त्यांच्या गाजलेल्या सभा, या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यामध्ये दिलेले जे काही वादे होते ते पूर्ण झालेत की फक्त आता निवडणूक आल्यानंतर जय हरी करण्यासाठी तुमचे आमदार तुमच्याकडे येतात, हे विचारण्यासाठी ही सिरीज सुरू करण्यात आली आहे, ज्यामध्ये अडीनडीच्या काळात आमदारांशी संपर्क होतो का, त्यांच्या जाहीरनाम्यातील मुद्दे त्यांनी पूर्ण केलेले आहेत का, आमदार म्हणून त्यांना तुम्ही पास करणार की नापास करणार, 10 पैकी तुम्ही किती मार्क्स देणार, असे काही प्रश्न होते. या सिरीज अंतर्गत आमची टीम मैदानावरती पोहोचली आणि ज्यावेळी हिवरे हे जे अतुल बेनकेंचंच गाव आहे तिथे गेल्यानंतर ही नेमकं हिटलरशाही आहे, दडपशाही आहे की आणखी कुठली शाही आहे हे मला माहीत नाही, परंतु गेलेल्या टीमला परमिशन घ्यावी लागणार सरपंचाकडून आणि सरपंच ठरवणार गावातील लोक बोलणार की नाही. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही वेगळं वाटत असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त होऊ शकता. आणि बाकी हिवरे गाव वगळता इतर ठिकाणी जो काही रिस्पॉन्स भेटला, जे काही प्रश्न निर्माण झाले ते तुम्ही आता बघणार आहात. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चला सुरुवात करूयात आपल्या सिरीजला. वयो आमदार कामाचा आहे का?
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर लय.
राम राम मंडळी, मी आप्पा. तुम्हाला तर माहिती आहे आप्पाचा विषय लय हार्ड आहे. तसंच एक हार्ड शो घेऊन आलोय तुमच्यासाठी, एकदम क्वालिटी, ज्याचं नाव आहे वय हो आमदार कामाचा आहे का. हेच तुमचा आमदार कामाचा आहे का नाही ते बघायला आज आम्ही आलोय जुन्नर विधानसभा मतदारसंघ. बघू आता जुन्नरमध्ये तर आलोय, बघू यांचा आमदार कामाचा आहे का नाही ते. चला मग, चला, अहो चला. तसंच आपण आज आलोय जुन्नरमधल्या ओतूर गावात. तर इथं आपल्याबरोबर काही वयस्कर मंडळी आहेत, त्यांना आपण विचारणार आहे की तुमचा आमदार कामाचा आहे का नाही. तर बाबा काय वाटतं, आमदार कामाचा आहे का नाही?
आहे ना.
आहेत एकदम कामाचे आहेत?
हो. एकदम कामाचे.
भरपूर कामं केले त्यांनी गावात.
चालू आहे कामं.
काय काय कामं चालू आहेत गावात?
आता काय सडक वगैरे नाही.
तुम्हाला रस्ते, लाईट यांचे मेन जे प्रश्न आहेत ते सोडवलेत का त्यांनी? सोडवलेत. अरे तुमचं काय म्हणणं आहे बाबा?
काहीच काम नाही केलं आमची.
काहीच काम नाही केलं.
हा मग आत्ताचे आमदार हा काहीच नाही केलं, खरंच नाही काही.
आत्ता जे आमदार त्यांनी काहीच काम नाही.
काहीच नाही. मग काय विशेष?
काहीच नाही.
हा काय अजिबात कामच नाही केली. जाऊ आमचं मतच नाही त्याच्याविषयी.
मतच नाही.
हां.
समजा आता 5 वर्ष झाले ते निवडून आलेले, तर त्याच्यानंतर 5 वर्षात त्यांच्याशी काही संपर्क झालाय का? फोनवर म्हणा, समोरासमोर?
नाही नाही, काहीच संबंध नाही. कपडे दिली तेवढी त्यांनी.
म्हणजे गावात आलेच नाही?
कपडे दिले. हां, आवाज नाही.
म्हणजे कपडे त्यांनी दिले होते का?
हां, वारकऱ्यांना कपडे वाटले होते.
हा का?
हां, पण ते कामच नाही त्याचं काही.
बाकी कामच नाही.
हां हां.
मग विद्यमान आमदार जे होते ते शरद पवार गटात होते पहिले, मग शरद पवार गटातून अजित पवार गटात गेले, तर मग त्याबद्दल काय म्हणणं आहे?
हां हां, ते बदल, हां हां हां. नाही, मग त्याबद्दल काय म्हणणं आहे? तो ते पक्ष सोडला म्हणलो काय त्याच्या पाठीमागे राहिलं जातं. आम्ही शरद पवारची माणसं आहे.
मावशी, आता आमदारकीचं इलेक्शन चाललंय, इलेक्शनमध्ये बरीच नावं चर्चेत आहेत, तर ओतूरमध्ये कोणाच्या नावाची चर्चा आहे, काय वाटतं तुम्हाला?
हो. हो. मोहितदादा ढमाले यांची चर्चा आहे, तेच पाहिजे आम्हाला आमदार आमच्या ओतूरचे.
हां, आणि मग हे जे विद्यमान आमदार आहे त्यांचं काम कसं आहे तुमच्या गावात?
हो, त्यांचं बी चांगलंच आहे, त्यांनी केलं, पण आता आम्हाला पण आमचा आमदार पाहिजे ना.
मग बेनके साहेबांनी शरद पवार गटात होते, मग शरद पवार गटातून ते अजित पवार गटात गेले, मग त्यांनी पक्ष बदलला, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं?
पक्ष ते त्यांचा वैयक्तिक इश्यू काय असेल ते, पण त्यांचे वडील एकनिष्ठच होते. शरद पवार साहेबांसोबत त्यांचे वडील एकनिष्ठच होते, पण त्यांनी तो पक्ष बदलला, हे त्यांचा काही इश्यू असेल तो आपल्याला काही माहीत नाही. फक्त एवढंच की पर्सनल त्यांनी ओतूरमधल्या लोकांची कामं केली पाहिजे, लोकांसाठी केलं पाहिजे, एवढंच प्रॉब्लेम. आमच्या गावात खड्डे बिड्डे खूप आहेत. आता एवढी यात्रा झाली श्रावण यात्रेत, तर लोकांना चालता येत नव्हतं, अक्षरशः लोक चिखलात तुडवीत गेले. त्यांनी त्याची सोय केली पाहिजे ना, काहीतरी कुठंतरी केलं पाहिजे लोकांसाठी. लांबून लांबून लोक आपल्या यात्रेला आले ह्या वर्षी, त्याच्या म्हणजे काहीतरी सोय केली पाहिजे ना त्यांनी. रोज त्यांचे स्टँडपासून खड्डे आहेत, पार देवापर्यंत खड्डे आहेत, तर लोकांचं काहीतरी केलं पाहिजे ना. किती त्यांनी जर पडले काय झाले त्याच्यासाठी सोय झालीच पाहिजे ना.
5 वर्षात, एक मिनिट, 5 वर्षात मग कधी आमदार साहेबांचा गावात कधी संपर्क झाला का, किंवा तुम्ही त्यांना पर्सनली भेटला का गावात?
पर्सनल भेटलेच नाही कधी, पर्सनल इश्यू झालाच नाही आमचा त्यांचा. माझं खूप माझ्या वैयक्तिक खूप प्रॉब्लेम आहेत मला, पण पर्सनल असा इश्यू झालाच नाही त्यांचा आणि माझा.
म्हणजे 5 वर्षात ते कधी गावात आलेच नाहीत?
गावात येऊन गेले बऱ्याच वेळा, पण आपला आणि त्यांचा संपर्क कधी येऊ शकत नाही ना, कारण आपण सामान्य जनता आहे ना. आपण फक्त मतदान बटन दाबायचं आणि बाजूला व्हायचं.
पण सामान्य जनताच आमदाराला आमदार करते हे
आपल्यापर्यंत नियोजन हो करतो ना, पण त्यांच्यापर्यंत आम्ही कधी पोहोचलोच नाही ना.
मागचे जे विद्यमान आमदार आहेत आपले 5 वर्षाखालचे बेनके साहेब, त्यांचा कधी आपल्या गावाशी संबंध आलाय का 5 वर्षात?
त्यांची पण त्यांनी बरेच कामं केली ओतूरमध्ये, पण जरा कमीच गावात येतात असं.
केले. मेन मेन प्रश्न आहेत, वीज झालं किंवा पाणी झालं, रस्ते झालं, यांचा प्रश्न सुटलाय का?
बऱ्यापैकी सुटला आहे गावातला, पण मेन रोड जसं स्टँडवरचा रोड, असे अजून काही रोड आहेत गावात, त्यांचा प्रश्न नाही सुटला.
म्हणजे थोडंफार सुटलाय, बाकीचा तसाच राहिलाय. आणि मग समजा आता मागच्या 5 वर्षात आमदारांना आपल्याला मार्क द्यायचे ठरले, 1 ते 10 पैकी, तर किती मार्क्स देणार तुम्ही?
अतुल दादांना 8 मार्क.
हां, 8 मार्क. आणि मग ते तुमच्या नजरेत पास की नापास, काय वाटतं तुम्हाला?
पास आहेत तसे, पण तेवढा एक रोडचाच विषय फक्त, बाकी काय.
पास.
आम्ही आत्ताच आलो होतो विद्यमान आमदार अतुल बेनके यांचा बालेकिल्ला म्हणजेच हिवरे या गावात. तर ह्या गावात आल्यावर आम्ही लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यास सुरुवात केली. जेव्हा प्रतिक्रिया घ्यायला सुरुवात केली तेव्हाच लोकांकडून एक लोक दहशतीच्या वातावरणात आहे हे आम्हाला दिसून आलं. त्यांच्यानंतर काही लोक म्हणाले की इथं तुम्हाला शूटिंग घ्यायला परमिशन नाही आहे, शूटिंग घ्यायची असेल तर सरपंचांना फोन लावा. मग ते म्हटल्याप्रमाणे आम्ही सरपंचांना फोन लावला. मग सरपंच आम्हाला म्हटले की इथं शूटिंग वगैरे काही घेऊ नका, पुढं जा. मग याच्यातून आपल्याला एकच कळतं की इथले गावकरी तर सोडा सोडा, पण सरपंचसारखे मोठमोठे व्यक्तीसुद्धा एक दहशतीच्या वातावरणाखाली जगतायत असं आमच्या निदर्शनास आलंय. म्हणण्याचा अर्थ एवढाच आहे की तुमच्याच आमदाराविषयी तुम्हाला विचारणार आहे की आमदारांनी काय काय कामं केलेत, मग तुम्ही फक्त सांगा आमदारांनी हे केलं ते केलं, सांगायला काय होतंय. पण ते सुद्धा सांगितलं नाही. याच्यावरून एकच लक्षात येतं, थोडंफार कुठेतरी वाटतं की हे गाव खरंच दहशतीच्या खाली आहे आणि स्वतः विद्यमान आमदारांचं गाव असून सुद्धा इथं हे वातावरण आहे म्हटल्यावर आपण पुढं काय बोलणार. राम राम मंडळी, आपण आलो होतो जुन्नर विधानसभा मतदारसंघातील ओझर या ठिकाणी. आता बघू ओझरकर काय सांगतात, इथं हवा कोणाची आहे आणि शुकशुकाट कोणाचा आहे ते. चला तर मग, काय चाललंय दादा तुमचं?
हे काय यात्रेची चहाची गडबड.
यात्रेची गडबड. काय आहे, लोकसंख्या काय माहिती, मागच्या जेवढी होती तेवढीच आहे, गर्दी का वाढली?
नाही, गर्दी यावर्षी पाऊस नव्हता ना आणि रविवार वगैरे त्याच्यामुळे वाढले, चांगले वाढले, एकदम छान, मस्त, एकदम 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 एकदम.
पाऊस गर्दी वाढलेली. आपलं धंदा पाणी कसं चाललं? एकदम छान. गणपतीचा आशीर्वाद आहे समजा तुमच्यावर. तसंच ओझरवर गणपतीचं जसं लक्ष आहे तसं तुमचं राजकारणावर लक्ष आहे का?
जरा कमी.
कमीच. तरी काय थोडीफार तर माहिती असेल राजकारणाची.
काय आता सगळी बेसळच झाली, त्याच्यामुळे काय कोण कुठं जाते, कोण कुठं उड्या मारेल, स्वार्थासाठी कोण कुठं जाते सांगता येते का?
कळत नाही, कळत नाही. आता आपले जे विद्यमान आमदार आहेत कोण आहेत ते माहिती का?
अतुल शेठ.
अतुल शेठ. काय वाटतं अतुल शेठचं काम काय वाटतं, कसं आहे त्यांचं मतदारसंघावर लक्ष आहे का नाही?
नाही आहे, फिरतात, येतात, भेटतात.
भेटतात. त्यांच्याशी 5 वर्षात कधी संपर्क आला का? समोरासमोर म्हणा, फोनवर म्हणा?
जास्त जास्त नाही काहीच नाही.
जास्त नाही.
राजकारणाचं काय असं हेच नाही झालं.
हां हां हां. त्यांना मार्क द्यायचे म्हटले 1 ते 10 पैकी तर कसे देणार त्यांच्या कामावर?
खरं सांगायचं म्हणजे काय जास्त त्यांच्याविषयी असं म्हणजे एकदम कामाचं काय जास्त नाही सांगता यायचं मला.
कामाचं नाही सांगता यायचं जास्त, म्हणजे फक्त आमदार आहे तेवढं माहिती.
हो हो, मग करतात, कामं आहेत चालू. आता कसं होतं, प्रत्येक जण शेवटी त्या पदावर आला की कामं करायलाच पाहिजेत, कारण येतं जनतेसाठीच यायचं त्यांना काम.
हां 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 हा, मग तेच आपल्या जनतेच्याच हातात असतं की कोणाला आमदार करायचं. तसंच आता आमदारकीसाठी 3-4 नावं चर्चेत आहेत.
अहो आता गेल्या वर्षी जसं शरदांनी कामं करून पडलेच ना, त्याच्यामुळे लोकांचं नाही सांगतात कोण काय करेल ते.
आशाताई बुचके आहेत. हां, नाही नाही
म्हणजे काम करणाऱ्याला देईल का न करणाऱ्याला आणतील त्याचं नाही सांगता येत.
नाही नाही, आता इथून समजा इथून तुमचं सत्यशील शेरकर दादांचं नाव चर्चेत आहे, नंतर शरद सोनवणे आहेत, आशाताई बुचके आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं, बदल करायला पाहिजे का नाही केला पाहिजे?
हां, ॲक्च्युली लोकांचं म्हणजे कसं होतं, आता असं वल्लभ शेठ होते, वल्लभ शेठचं नंतर काय लोकांच्या मनात नाराजी आली असेल, त्यांच्यानंतर शरददादा आले, शरददादांनी कामं करून लोकांना काय नाराजी वाटली असेल, अतुल शेठ आले.
हम्म. हां.
उद्याचं काय सांगता येत नाही कोण काय करेल.
नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणता, काय चाललंय?
हे मजा चाललंय.
गणपतीचा आशीर्वाद आहे?
आशीर्वाद.
लक्ष आहे का गणपतीचं?
आहे ना लक्ष गणपतीचं.
सगळीकडे?
सगळी गफार.
तुमचं आहे का तुमचं आहे का राजकारणावर लक्ष?
हा. राजकारणावर पण आहे लक्ष.
आहे ना?
हो.
कोण आहेत आपले विद्यमान आमदार?
हा? आमदार आपला अमोल कोल्हे.
जुन्नर मध्ये येतो, जुन्नर विधानसभा मंडळात जातो ना आपण, आपले अतुल शेठ बेनके आहेत.
अतुल शेठ बेनके का? हा मग आमचाच आहे.
हा, मग मी तुम्हाला ते सांगतो, आपले आमदार तेच आहेत.
असं आहे का?
काय म्हणतात, त्यांचं काम कसं आहे?
होय ना, चांगलंच आहे काम.
काम चांगलं आहे का?
हो, चांगलं काम आहे.
5 वर्षात कधी भेट झाली का त्यांची आमने सामने?
आमचं लय काम केलं त्यांनी वाडीत.
हा.
वैदवाडीत ना लय काम झालं त्याच्या हाताने.
हा का?
हा.
मग ते आता शरद पवार गटातून अजित पवार गटात गेलेत बेनके शेठ, त्याच्यावर काय म्हणणं आहे?
जाऊ दे ना, काय करायचे आपल्याला, कोणत्या गटात जाऊ दे, पण आमचं काम होते, काम आमचं व्यवस्थित आहे.
काम सगळे व्यवस्थित झालेत का?
व्यवस्थित झालंय.
काय अडचण आहे तुमच्या?
काही अडचण नाही. बेनके साहेबमुळे आम्हाला टाकी आलेली आहे. आमचं पांगरी मातेवर आमचं आदर्श गाव आहे बल्लालवाडी. आमच्या त्यांच्यामुळे सगळं झालेलं आहे. आम्हाला पाणी नव्हतं ज्या वेळेला बेनके साहेब होते, त्यांचे वडील अतुलचे बेनके, त्यांचे वडील, त्यांचे सगळं केलेलं आहे. आम्हाला पाणी नव्हतं पियाला. हा, शाळा दिली आम्हाला, बालवाडी, अंगणवाडी, आम्हाला सगळं सहकार्य. आम्हाला कोणी काहीच अजून दिलं नाही.
नाही, 5 वर्षात तुम्ही आणि कधी त्यांची भेट झाली का बेनके साहेबांची आणि तुमची कधी भेट झाली का 5 वर्षात?
नाही, कमी कमी 10 वर्ष झाला असं, त्यापासून परत आला नाही तो.
नाही आला.
नाही आला.
अतुल बेनकेंनी शरद पवारांना सोडून अजित पवार गटात प्रवेश केला, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. तो त्यांचा प्रश्न.
पण मतदार म्हणून एखादा काहीतरी भावना असेल ना थोडीफार तरी?
नाही, आता तो त्यांचा प्रश्न आहे. ते त्यांनी सोडून गेले काय गेले, आता हे राजकारण असं उलटं पालटं होत राहणार, शेवटी राजकारण आहे, आपला त्याच्यात काय संबंध नाही.
नाही नाही आणि आता अतुल बेनके साहेबांची कामं बघता ते पास की नापास मतदारसंघात, काय वाटतं तुम्हाला? तुमचं स्वतःचं मत सांगा, स्वतःचं मत, बाकीच्यांचं नाही, तुम्हाला काय वाटतं?
ते लोकांच्या ज्या भावना आहेत त्या आता थोडंसं विस्कळीत झालेल्या आहेत, तर लोक कुणाला मत देतील, कुणा अतुल बेनकेला देतील किंवा शरद सोनवणे देतील, ते आता आता तर सांगू शकत नाही.
सत्यजित शेरकरांचं पण नाव चर्चेत आहे. सत्यशील शेरकर त्यांचं पण नाव चर्चेत आहे, त्यांच्याबद्दल काय?
त्यांची पण कामं आहेत त्यांची, त्यांनी पण गाड्या बैलगाड्या शर्यती वगैरे पाठीमागे यात्रा करून मग भरवल्या करून कुठं काय, पण तो पण माणूस चांगलाच आहे आपल्यासाठी, सगळे आपल्यासाठी चांगलेच आहे. पण कुणीतरी असं यावं का त्यांनी म्हणजे पूर्ण जुन्नर तालुक्याला जसं आपलं दत्तक घेतले असं काम करावं.
नाही, मग आता उमेदवार आपल्याकडं आशाताई बुचके आहेत, शरद सोनवणे आहेत, सत्यशील शेरकर आहेत, अतुल बेनके, हे सगळे जर उमेदवार आहेत, याच्यातून तुम्हाला कोण वाटतं की जो सगळा जुन्नर तालुका एकत्र करू शकतो, त्याचा विकास करू शकतो, असं कोण वाटतं तुम्हाला?
शरद सोनवणे.
शरद सोनवणे म्हणजे तुम्ही बदल करणार?
हां, बदल करणार, 100% बदल करणार आम्ही, कारण माणूस चांगला आहे, माणसाने कामं पण भरपूर केली, लोकांनी त्यांना साथ नाही दिली, पाठीमागे जरा गोंधळ झाला थोडासा, नाही असं नाही, पण ते सुधारण्यासाठी त्यांना आपण एक संधी देऊया.
चाललंय अजून, आता बघू जेवढे भेटतील तेवढे. इथं जत्रा आहे, 2 दिवस जत्रा होती, मरणामातीची गर्दी झाली इथं. आता गर्दीतच शोधून शोधून लोक शोधून काढतोय फक्त तुमच्यासाठी बाबा हो. बघू आता अजून कोण भेटतंय का नाही. चला पुढं, चला हो, चला चला.
तर 5 वर्षात त्यांचं काम कसं वाटलं तुम्हाला?
त्यांचं काम चांगलंच आहे ना, आम्ही का नाही म्हणलो त्यांच्या कामात, ते आमच्या गावचे आहे शिवाय.
गावचे?
मग बोर आम्ही एकच गाव आहे आमचं, बेनकेचंच गाव, जन्मच त्या आमदाराचा आमच्या गावात झालेला आहे.
तुम्ही गावचे?
हा,
म्हणजे काम वगैरे त्यांचं एकदम व्यवस्थित.
आता माझं नाव ॲड्रेस घ्या त्याच्यात लिहून.
कुठं?
मोरवाडीचे ते मी.
हा का?
हा, लागलं तर त्याचा ॲड्रेस लिहून घ्या, बबन ठाकाराम मोर, हिवरे बुद्रुक.
नाही नाही, एवढं नाही हो बाबा. मला एक सांगा, त्यांच्याशी 5 वर्षात कधी तुमचा संबंध आला का किंवा बोलणं झालंय, संपर्क आलाय का?
संबंध आलेला नाही त्यांचा आपला, आणि आपण तिथं पोहोचलो नाही त्या जागेला, कारण कसे ते मोठाले लोक, आपण गरिबासारखं जायचं, काय त्यांनी म्हणायचं काय काम आणलं तुम्ही, झालं बॉम्बाला, तिथपर्यंत गेलो नाही. आणि आम्हाला काही गरज भासली तर आमची जाणारी येणारी मंडळी आहेत भरपूर आमच्याकडं.
आपण एकंदर पाहता आमदार कामाचा आहे का नाही, काय वाटतं, हा का नाही?
अहो, आमदार कामाचा नसायचं मग एवढं 5-10 वर्ष कसं त्यांनी थांबला तो.
मग 1 ते 10 मधले किती मार्क्स देणार आपण आमदाराला?
आता एक काय, आता लोकांची भावना कशी आपली काय
काय वाटतं, तुम्ही तुमचं सांगा, तुम्हाला काय वाटतं, 1 ते 10 मध्ये किती मार्क देणार?
आपलं स्वतःच आहे, मी लोकांची गॅरंटी नाही देऊ शकत. मग आता यांनी मग त्याचा छाताडाव लावलाय काय, पण हा कुठं जग मारीन तिथं गेलो कळून.
नाही म्हणजे बेनकेंचा टी शर्ट घालून ते फिरताय, पण ऐन टायमाला काय करते नाही तुम्हाला बी नाही माहिती.
अहो एक डोक्यात ठेवा साहेब, इथं आहे ना स्वतःच्या बापाचा भरवसा नाही राहिला, लेखाचा, बापाला लेखाचा भरोसा नाही म्हणलं तरी इथं निवडणूक आहे. मग याच्या पुढं काय लोकांना बोलायचं तिथं बोलते जाऊन काय असेल ते.
नाही तरी आता मी नाव पण भरपूर चर्चेत आहेत, आशाताई बुचके आहेत, शरद सोनवणे आहेत, सत्यशील शेरकर आहेत, काय वाटतं मग त्यांच्यापैकी कोणता चांगला आहे का नाही उमेदवार?
याच्यामध्ये फक्त आम्ही आमचाच माणूस धरला, ते बाकीच्यांचा आम्हाला काही गरजच नाही बा, ते डोकंच नाही लावायचं आम्ही.
करो नाही तर न करो तरी तुम्ही त्यांना मतदान द्या.
त्यांना मत देणार.
का बरं?
कारण की आम्हाला बरंच सुविधा केल्यात. आम्ही गोरगरीब आहे, आम्ही उस्मानाबादचे. जेव्हा धरण झालं तेव्हा आलेले, त्यांनी आम्हाला जागा दिली, लाईट दिलं, पाणी कनेक्शन दिले, आम्हाला चांगलं व्यवस्थित केलं.
मग तुमच्या नजरेत आमदार पास की नापास?
पास.
100%. बोला बाबा.
काम काय सर्वांचं एकच आहे. यामध्ये गव्हर्नमेंटनी कसं केलं पाहिजे, पगार वाढवून ठेवले, पगार वाढवले, लाख आणि 1.5 लाख रुपये पगार केले, लाख आणि 1.5 लाख पगार केले. काहींना 3,000 रुपये भेटतात महिन्याला, तर काहींना 1.5 लाख रुपये भेटतात. म्हणजे हे विभाजन आहे एका ठिकाणी, म्हणजे जे समतोल पाहिजे तो समतोल या ठिकाणी नाही. त्यामुळं गरीब गरीब राहिला आहे, श्रीमंत श्रीमंत होत गेला. आणि तुम्हाला एक उदाहरण देतो, आता शिक्षक लोकांचे पगार तुम्हाला सांगतो 1.5-1.5 लाख रुपये केले, काहींना 3,000 रुपये महिन्याला मिळतात.
एक 1.5 लाख आणि 3,000 रुपये, तर 3,000 रुपये कमावणारा माणूस, सामान्य माणूस, त्याचं कुटुंब कसं चालवित असेल याचा विचार गव्हर्नमेंट करीत नाही.
तर आता जवळपास 4-5 नावं चर्चेत आहेत. एक अतुल बेनके स्वतः विद्यमान आमदार आहेत, सत्यशील शेरकर आहेत, आशाताई बुचके आहेत आणि नंतर आपले शरद सोनवणे आहेत. ह्यांपैकी कोणता उमेदवार तुम्हाला चांगला वाटतो का? विद्यमान आमदार आहे तेच परत एकदा आमदार व्हावे असं तुम्हाला वाटते?
आशाताई बुचके हे काम करू शकतात व्यवस्थितपणे. हो, विद्यमान सर्व चांगलेच माणसं आहेत, सर्व चांगल्या प्रकारे काम करू शकतात.
काम त्यांचं सांगू शकतात? 2-3 काम असे काय आहेत का?
कामाच्या बाबतीत नाही सांगू शकत मी, यांना विचारा.
बरं जाऊ दे, तुमचं मला एक सांगा, विद्यमान आमदारांशी या 5 वर्षात कधी संबंध आलाय का? काय बोलणं वगैरे झालंय का?
माझा संबंध आला नाही.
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 काय म्हणताय जुन्नरचं राजकारण, काय म्हणताय?
जुन्नरचं राजकारण सध्या चांगलंच आहे.
चांगले.
पण जुन्नरच्या राजकारणामध्ये आत्ता तरी वरचढ ठरतात ते माजी आमदार शरददादा सोनवणे.
शरददादा सोनवणे. विद्यमान आमदार अतुल बेनके यांचं कामाचं काय म्हणणार तुम्ही, कसं आहे काम?
यांचं काम आमच्या इकडं तर अजून काहीच नाही, पण सुखादुखात धावणारा एकच माणूस शरददादा सोनवणे. आणि ह्यावेळेस जरी ते आत्ता महायुतीमध्ये असले पण हे महायुतीमधून त्यांनाच उमेदवारी भेटावी, कारण जुन्नरचा आमदार शरददादाच शोभतोय. कारण का इथून मागच्या 5 वर्षात तालुक्यात झालेला विकास आणि ह्या 5 वर्षात झालेला विकास याची जर आपण तुलना केली तर इथून मागं 5 वर्ष झालेला विकास हा कधी पण सरस आहे.
नमस्कार, काय म्हणता, व्यवसाय कसा चाललाय?
चांगला आहे, ठीक आहे.
लक्ष आहे का व्यवसायावर?
आहे ना.
राजकारणावर?
आहे ना राजकारणावर.
सगळं लक्ष आहे.
आता चालू आहे, येईल ना आता विधानसभा.
विधानसभा काय वाटतं, काय म्हणेल आमदारकीचं कोण आहे उमेदवार?
शरद दादा.
शरद दादा. विद्यमान आमदार कोण आहेत?
अतुल बेनके.
अतुल बेनके. काय वाटतं, आमदार कामाचे आहेत का नाही?
आहे ना, कामाचे आहे, पण सध्या बदल होऊ शकतो.
बदल होऊ शकतो. होऊ शकतो का करायचा आहे तुम्हाला बदल?
करायचं आहे. विकास कामाचा सिंहाचा वाटा आणणारा शरद दादा आहे. 19ला त्यांची संधी हुकली थोडक्या यायची, पण तरी बी पुन्हा जोमाने काम करून ते या येत्या विधानसभेवर भगवा फडकवणार.
नाही,
कधीच नाही. आमदार झाल्यापासून नाहीच.
नाही, गोरगरिबांचे आमदार शरद दादा सोनवणे.
आणि 5 वर्षात त्यांचा काही विकास वगैरे काही आहे का नाही जुन्नरमध्ये?
कोणाचा?
यांचा, आपला अतुल बेनकेंचा, विद्यमान आमदारांचा.
विद्यमान आमदारचा थोडाफार विकास आहे, पण जे शरददादांनी विकास केला तेवढा विकास होऊ शकत नाही. 2014 ते 19पर्यंत जो विकास झाला तो ह्या 5 वर्षात झालेला नाही आहे.
काय वाटतं, जुन्नरमध्ये कोणाच्या नावाची चर्चा आहे आमदारकीसाठी?
आता जर काय शरददादाच वाटतंय.
शरद दादा. मागे जे विद्यमान आमदार होते अतुल बेनके साहेब, त्यांचं काम कसं वाटतं? आमदार कामाचे होते का नाही ते?
आता तसं तर काय आपल्याला जास्त सांगता यायचं नाही, पण आहे त्यांचे पण काय, पण शरददादाच्या काळामध्ये असं कानावर यायचं की बाबा काम चालू आहे, काम चालू आहे रस्त्याचे वगैरे.
नाही नाही, आता 5 वर्ष झाले आमदार आहेत ते अतुल बेनके साहेब, तर त्यांचा कधी संबंध आला का? बोलणं झालं का? काही संपर्क वगैरे काय आलाय का?
नाही.
नाही नाही.
नाही.
त्यांच्या काही कामानिमित्त चक्रा वगैरे असतात का नाही जुन्नरमध्ये?
असतात चक्रा दिसतात मध्ये आधी, पण असा संपर्क नाही का.
बोलणं वगैरे काही होत नाही?
नाही.
त्यांच्या कामाच्या बाबतीत काय म्हणणार? जुन्नरचा काही विकास वगैरे काही केलाय का त्यांनी?
विकास तसं नाही, एवढा नाही दिसत. पहिले रस्ते वगैरे चांगले होते, आता जरा.
नाही नाही, ज्या मूलभूत गरजा असतात, रस्ते, लाईट, पाणी, त्यांचे प्रश्न सोडवलेत का त्यांनी?
हा, आहेत थोडेफार सोडवलेत.
सोडवले. समजा आता 5 वर्षांकी आमदारकी तुम्ही त्यांची पाहिली, तर त्या आमदारकीला बघून तुम्हाला काय वाटतं, ते पास की नापास? तुमचं पर्सनल मत सांगा, बाकीच्यांचं.
काय पास पण नाही म्हणू शकत, नापास पण नाही म्हणू शकत, कारण की कित्येक ठिकाणी झाले पण असतील काम, त्याचा आयडिया नाही, पण आमच्या इथं तरी नाही आले एवढे काय.
जुन्नरमध्ये कामं नाही झालेले?
जुन्नरचं नाही मी सांगू शकत, पण पर्सनली आमच्या एरियामध्ये झालं किंवा कधी भेट नाही, कधी काय नाही, तर त्या एवढं काय नाही आहे त्यांचं.
आणि मग शरद सोनवणे झालं, आपले सत्यशील शेरकर झालं, नंतर आशाताई बुचके झालं, या तिघांपैकी कोण वाटतं तुम्हाला आमदारकीसाठी चांगला माणूस ठरू शकतो किंवा ते आपलं शहराचं नाव पुढे नेऊ शकतो, नवीन नवीन उपक्रम आणू शकतो?
तशी बुचकेबाई मला वाटते.
बुचके.
हो.
काय त्यांचा काय अनुभव आलाय तुम्हाला?
अनुभव म्हणून नाही, पण तरी असे एक पर्सनली म्हणून एक व्यक्ती म्हणून वाटते मला.
यावेळेस परिवर्तन होणार.
परिवर्तन होणार. कोण येईल मग?
ते सांगता येणार, बाकी परिवर्तन होणार काय हां.
विद्यमान आमदारांचे काही कामं आहेत का लक्षात केलेली?
आहे असं काय दिसत ना, म्हणजे थोडीफार काहीतरी आहेत, त्यांचे बी काम आहेत, पण आता परिवर्तन होईल हे.
विद्यमान आमदारांशी कधी संबंध आलाय का 5 वर्षात? आमदार झाल्यापासून कधी भेटलेत का किंवा फोनवर बोलणं झालंय का?
नाही.
नाही. अतुल बेनके शरद पवार गटात होते, नंतर ते आता अजित पवार गटात आलेत, याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
आता ते राजकारण त्यांचा हिशोब आहे, आपण काय सांगू त्यांच्याबद्दल, त्यांचा प्रॉब्लेम आहे तो, नाही कुठं जायचं काय करायचं, आम्ही थोडी सांगणार आहे का, आम्हाला थोडी विचारून गेला, असं काही नाही.
आता जुन्नरच्या लोकसभा विधानसभा मतदारसंघात 3-4 नावं चर्चेत आहेत. शरद सोनवणे झालं, सत्यशील शेरकर, आशाताई बुचके आणि बेनके. काय वाटतं कोण येईल?
सत्यशील शेरकर नाही तर शरद सोनवणे.
हे दोन.
परिवर्तन तेच म्हणाल ना, परिवर्तन होणार आहे, बाकी दोघात चांगलं हे म्हणजे
जो चांगला आहे त्याला निवडून आण.
हां.
काय वाटतं, दोघांचे काय अनुभव आहेत का तुमच्याकडे सांगण्यासारखे?
ना असं ना, म्हणजे ते येतात फक्त शरद सोनवणे गाठभेट घेतात आणि हे बी शेरकर बी गाठभेट घेतात,
दोघं माणसं चांगली.
हां.
म्हणजे जुन्नरकरांनी जवळपास ठरवलंय आता की आपल्याला वातावरण बदलायचंच आहे.
हा, तो तो होतच आहे. जुन्नरकर कोणाला परत ते ते ते
देतात. काय वाटतंय, आमदारकीचं इलेक्शन जवळ आलंय, जुन्नर मेन आहे, तर शहराचं वारं कोणाकडे आहे किंवा कोणाचं नाव जास्त चर्चेत आहे?
सर्वात जास्त शरददादा सोनवणे.
शरददादा.
100%.
विद्यमान आमदारांची अशी कोणती कामं आहेत जी आवडली नाही किंवा कामं केली त्यांनी, काय म्हणणं आहे तुमचं त्याच्यावर?
त्यांचे कामं तर सध्या तर काही दिसली नाही आहे, पण जसं इलेक्शनचं वारं आले तसं त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं आणलेली आहेत. नाही असं नाही, पण इलेक्शनच्या तोंडावर त्यांनी कामं आणलेली आहेत.
म्हणजे विद्यमान आमदारांनी कामं आत्ताच चालू केलीत, पहिले कामच नाही केली?
आता पहिलं तर माहिती नाही, पण आत्ता कामं त्यांचे दिसतात ते. हो.
5 वर्षात कधी संपर्क झालाय का आमदारांशी, समोरासमोर म्हणा, फोनवर म्हणा?
100% नाही त्यांचं काय नाही, पण शरददादा सोनवणे हे 100% माणसांमध्ये वावरणारी माणसं आहेत ती. शरददादा सोनवणे पहिल्यापासून सगळ्यांमध्ये येणं जाणं, सर्व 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 धर्मियांना सामावून ते राजकारण करतात. हो.
आता विद्यमान आमदार जे होते अतुल बेनके, ते पहिले शरद पवार गटात होते, नंतर आता ते अजित पवार गटात आलेत, त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
त्यांच्यामुळं 100% त्यांना फटका बसणार, कारण शरद पवारांचे कट्टर जे कार्यकर्ते आहेत ते त्यांच्यावर नाराज आहेत ते, त्याच्यामुळे त्यांना त्यांचा फटका बसणार.
बसणार.
हो.
काय वाटतं तुम्हाला, अतुल बेनकेंचं काम बघून 5 वर्षाचं ते आमदारकीसाठी पास आहेत की नापास आहेत?
पास किंवा नापास तर नाही सांगता येणार, पण शरददादा सोनवणे हे 100% येऊ शकतात.
येऊ शकतात.
हो.
दोघं पण महायुतीकडूनच तिकिटाला प्रयत्न करताय, काय वाटतं कोणाला भेटेल तिकीट?
शरददादा सोनवणेंना भेटणार.
समजा नाही भेटलं तर मग?
नाही भेटलं तर दादा अपक्ष लढतील.
तयारी आहे का अपक्षाची?
अपक्ष जरी लढले तरी ते निवडून येतील.
निवडून
100. हो.
बघू आता, जवळपास जेवढा जुन्नरकरांचं मत घेतोय सगळ्यांचं तर म्हणणं असंच आहे की शरददादा सोनवणे. बेनकेंना जवळपास सगळ्यांनी नापासच म्हटलंय, पण तरी आपण अजून प्रतिक्रिया घेतोय आणि असंच पुढे जाऊयात आणि पुढे जाऊन बाकीच्या जुन्नरकरांचं काय म्हणणं आहे ते एकदा बघूयात. काय काय म्हणतंय जुन्नरचं राजकारण, काय म्हणतंय?
हॅलो, सत्यशील शेरकर यायला पाहिजे निवडून.
सत्यशील शेरकर यायला पाहिजे.
हा.
विद्यमान आमदारांचं काम कसं आहे?
त्यांचं काम आहे चांगलं, पण हे बाकीच्यांचं सत्यशील शेरकर कसं आहे, एक एकनिष्ठवंत, त्याच्यामुळं त्यांना आपलं मत आहे त्यांना.
विद्यमान आमदारांची कामं आहेत का आणि ते कामाचे आहेत का?
कामाचे काम आहे त्यांचं.
कामाचे आहेत का विद्यमान आमदार?
आहे ना, आहे.
पहिले शरद पवार गटात होते, नंतर अजित पवार गटात गेले, त्याच्यावर काय वाटतं तुम्हाला?
नाही, ते त्यांचा प्रश्न येतो, त्यांचा त्यांचा प्रश्न येतो. शेवटी राजकारण होऊ शकतं ना इकडे तिकडे.
आता राजकारणात जवळ आता जुन्नरमध्ये सत्यशील शेरकर, शरद सोनवणे, आशाताई बुचके आणि आपले अतुल बेनके हे सगळे उमेदवार आहे. याच्यातून काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो?
सत्यशील शेरकर, अतुल बेनके येतील दोघांपैकी.
दोघांपैकी एक येईल.
तुम्हाला काय वाटतं, कोण आला पाहिजे?
सत्यशील शेरकर आला पाहिजे.
काय मंडळी, कसा वाटला मग सर्वे? अहो सगळंच दाखवलं की त्याच्यात विद्यमान आमदार कोण आहेत, त्यांची कामं कशी आहेत, जनता त्यांच्याबद्दल काय विचार करते, ते जनतेबद्दल काय विचार करतायत, अजून आमदारकीसाठी इच्छुक उमेदवार कोण कोण आहे, सगळंच दाखवले की. सगळं म्हणजे सगळं दाखवले तुम्हाला. अहो तुमच्यासाठी विद्यमान आमदार, त्यांचं गाव म्हणजे त्यांचा बालेकिल्ला म्हणतात ते हिवरे, तिथं सुद्धा गेलो. आता तिथं त्यांनी आम्हाला आतमध्ये येऊ नाही दिलं, ती गोष्ट वेगळी आहे. ते म्हणले सरपंचांना फोन लावा, आम्ही कोणाला परमिशन देत नाही. मग सरपंचांना फोन लावला, ते म्हणले नाही नाही आम्ही देत नाही परमिशन, आमच्या इथं शूटिंग नका करू, जा इथून. आता ते त्यांच्या दहशतीला घाबरले आमदारांच्या का आपल्याला घाबरले की आपण काय प्रश्न करून लोक काय उत्तर देतात. आता हे त्यांचं त्यांना माहिती बाबा. बाकीचं काय, आम्ही तुमच्याकडे आलो नाही, टेन्शन घेऊ नका. तुम्ही बिंदास व्हिडिओच्या खाली कमेंट करा, तुमचे काय प्रश्न आहे, तुमच्या भागातील आमदार कोणता आहे किंवा तुम्हाला काय वाटतं कोणता आमदार व्हावा, हे सगळं कमेंटमध्ये दाखवा, सॉरी टाईप करा, आम्ही वाचतो की राव, टेन्शन घेऊ नका. बाकी तुम्हाला तर सगळं माहिती आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकडं क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाकडं.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाचं क्रेडिटचं कार्ड आहे, आप्पाचं घरात नाही ध्यान पण आप्पाचा बाहेर.